मरावे परी कीर्तिरूपे उरावे या उक्तीला साजेसा एक प्रेरणादायी क्षण आज बोईसरजवळ नागझरी नाक्यावर पाहायला मिळाला. स्वर्गीय ॲडव्होकेट अमृत अधिकारी आणि स्वर्गीय महेंद्र अधिकारी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जनसेवक अमृत पांडुरंग अधिकारी व महेंद्र अधिकारी चौकाचं भव्य उद्घाटन आज मोठ्या उत्साहात पार पडलं. नागझरी नाक्यावर सामाजिक काम करणारे वकील क्षेत्रात व सहकार क्षेत्रात उल्लेखनीय काम करणारे ही दोन्ही व्यक्तिमत्व पालघरच्या जनतेत सतत स्मरणात राहतील. या दोन्हीही आदर्श जनसेवकांच्या स्मृतीला वंदन करण्याचं अमृत आणि महेंद्र अधिकारी हे केवळ नावे नाहीत, तर समाजसेवेचा श्वास असलेली दोन प्रेरणादायी व्यक्तिमत्व होती. ॲडव्होकेट अमृत अधिकारी – गरीबांचा खरा वकील. विनामूल्य केस लढवणारे, न्यायासाठी झटणारे, अनेक कोर्ट कचेरीमध्ये अनेकांना विजय मिळवून देणारे वकील म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्या नावानं उभारलेला हा चौक, त्यांचं काम कायम स्मरणात राहावं यासाठी त्यांच्या कुटुंबियांनी हा निर्णय घेतला. तर दुसरीकडे महेंद्र अधिकारी – सहकार क्षेत्रातील शेतकऱ्यांचा आधार. त्यांनी फक्त आंदोलनं केली नाहीत, तर रोजगार निर्मितीसाठी प्रयत्न देखील केले. शेती आणि उद्योग या दोन्ही क्षेत्रात योगदान दिलं. नवनवीन तशाच जुन्या प्रजातींचे भात बियाण्यांचे संवर्धन जतन करून शेतकऱ्यांना नेहमीच प्रेरणादायी ठरत होते. त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी यावेळी 450 आंब्यांची रोपं वाटण्यात आली. अधिकारी बंधूंनी आयुष्यभर सर्वसामान्य जाती धर्माच्या भिंतींच्या पलीकडे समाजासाठी काम केलं. म्हणूनच कर्तृत्ववान माणसाचे चौकात पुतळे व नावे आदराने दिली जातात. आज त्यांचं नाव या चौकावर झळकतंय, हे आमच्यासाठी अभिमानाचं आहे. या चौकासाठी अधिकारी कुटुंबियांनी कोणतीही अट न ठेवता स्वतःची जागा सरकारला दिली. हा त्याग समाजासाठी किती मोठा आहे हे सांगायला शब्द अपुरे पडतात. त्यामुळे या ठिकाणी आता रहदारीसाठी व दळणवळणासाठी प्रवासी नागरिकांना हा रस्ता सुलभ सोयीचा होणार आहे. एकेकाळी दुर्गम असलेली नागझरी आता विकासाच्या मार्गावर आहे. अधिकारी कुटुंबातील अनेक उद्योजक आज आर्थिक गगनभरारी घेत आहेत. जनसेवक, जनतेचा वकील अमृत अधिकारी व सहकार महर्षी महेंद्र अधिकारी चौक म्हणून या नात्याची ओळख. हा चौक आता या परिसराचा अभिमान आणि प्रेरणा ठरणार आहे. दातृत्व आणि कर्तृत्वाचा संगम, जनतेच्या मनात अजरामर झालेली दोन नावे अमृत आणि महेंद्र अधिकारी सदैव स्मरणात राहणारी नावे. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित राहून अधिकारी कुटुंबियांचे सेवाभावी योगदानाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे.